नमस्कार मित्रांनो, चला आता मी जात आहे बाहेर, तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवणार आहे मी. बघू शकता तुम्ही बाहेरचं वातावरण. ही आमची बिल्डिंग सोसायटीमध्ये बघा, तुम्ही बघू शकता इकडे. आता मी जात आहे बाहेर, बघू शकता इकडे. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे बाहेर, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सुरतचा वातावरण कसं आहे. आज जास्त पाऊस नाही आहे, तर दोन दिवस भरपूर पाऊस पडल्यामुळे बघा तुमचं वातावरण कसं वाटतं, थंडगार. आणि वीणा आलेली आहे तिकडे, वीणा बघा कशी तिकडे गेलेली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता मी जात आहे पुढे. त्यांचं वातावरण बघू शकता तुम्ही कसं आहे. बिल्डिंग बघू शकता, मोठे मोठे बिल्डिंग. चला मी भेटतो तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता वीणा भेट. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सुरतचा वातावरण कसं आहे. आज जास्त पाऊस नाही आहे, तर दोन दिवस भरपूर पाऊस पडल्यामुळे बघा तुमचं वातावरण कसं वाटतं, थंडगार. आणि वीणा आलेली आहे तिकडे, वीणा बघा कशी तिकडे गेलेली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता मी जात आहे पुढे. त्यांचं वातावरण बघू शकता तुम्ही कसं आहे. बिल्डिंग बघू शकता, मोठे मोठे बिल्डिंग. चला मी भेटतो तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता वीणा भेट. इकडे वीणा जात आहे बघा कशी जात आहे वीणा पाठीमागं बघा. इकडे बस स्टँड आहे, इकडे बस स्टँड हो नाही. तुम्ही बघू शकता आता मी आलेलो आहे घरी. बघा वरती मांड्या चढत आहे. बघू शकता. आता घरी. काय बनवते जेवाय? जेवाय काय बनवतेस?
बघा उंदीर बघा, बघा.
कुठे गेला? कुठे गेला? दे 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 काठी घे, काठी घे, घे झाडू घे, झाडू घे. त्याच्यावर मर्डर करून मर्डर. कुठे गेला? कुठे गेला? दे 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 काठी घे, काठी घे, घे झाडू घे, झाडू घे. त्याच्यावर मर्डर करून मर्डर.